नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परत एकदा गावी आलेलो आहे आणि खूप दिवसानंतर आपली व्हिडिओ येणार आहे. शिमग्याला गावी आलेलो, त्यानंतर आता मे महिन्यात. तर मित्रांनो, या साईडला बघा आपला वाडा आहे. त्याच्या अगोदर आपण मित्रांनो आपला खणवटा दाखवूया. मित्रांनो, जो खणवटा आपण पाऊस संपल्यानंतर म्हणजे थंडीच्या दिवस दिवसात डिसेंबरच्या महिन्यात आपण तो बाहेर बांधलेला म्हणजे चोंड्यात. तर अशा प्रकारे असं तर आमच्याकडे चोंडे बोलतात, काही ठिकाणी वेगवेगळे बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, छोटीशी व्हिडिओ असणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आधी खणवटा दाखवूया. आणि फुल पावसाची तयारी चालू आहे, थोड्या दिवसातच पेरणी चा चालू होईल. तर बघूया. पण हा बघा, इथं आपला खणवटा बांधलेला अशा प्रकारे बघा. आणि ह्याला आमच्याकडे मेढी बोलतात. आणि असा खणवटा होता, पण ह्यात फक्त तांबाला, गबीरला आणि राजालाच बांधायची बाबा, बाकी तिघांना त्या वाड्यात बांधायचे. छोटासा होता. असे आपले सहा बैल आहेत, गुरं आहेत ते बघा. आणि अशा प्रकारे ह्या कुंड्यासाठी कवाड्या होत्या ते बघा. आता पण त्या मेढी वगैरे काढायला लागणार, काढते. तर मित्रांनो, आता पाऊस थोडा थोडा चालू झाला आहे, म्हणजे आता रात्रीचा येतो सध्या तरी गावात, कोकणात पडत असेल सर्वांच्याच गावी. तर आता मेढी बिडी सर्व काढ काढायला लागणार आहात. त्यानंतर परत पेरणी फोडणी वगैरे करायची आहे. आणि या साईडला पावसाची फुल तयारी चालू आहे. पंचवीस मेच्या नंतर मला वाटतं कदाचित पेरणी चालू करतील, कारण पंचवीस मेच्या नंतर रोहिणी येतात. ते बघा, पावसाची फुल तयारी चालू आहे. थोड्या दिवसातच पाऊस पडेल. हो बघा. आणि सकाळचे बरोबर किती वाजलेत, सव्वा आठ. तर मित्रांनो, आता जाऊन वाडा बघूया, तुम्हाला दाखवतो बैल सर्व. आणि या साईडला बोरिंग आहे, हे बघा. आणि या साईडला लिंबूचा झाड लावलेला आहे. बाकी ही कलबा आहेत आणि आपला वाडा हा बघा. रताचं तागणं वगैरे लावला ताईन अशा प्रकारे. चार आपली कलबात आपली व्हिडिओमध्ये नक्की दाखवतो गावी आलो तर. या साईडला वांगीवर वांगी पण झाल्यात, पिकल्यात. तर चला, आणि मित्रांनो भाजावून झाली सर्व, असा भाजून झाला तरव वगैरे, तर नंतर नंतर उरला शेण असतो तर असा चोंड्यात टाकतात. तर अशा प्रकारे या साईडला बघा इथे पण शेण टाकलेलं आहे. जर हा भाजण्या वापरल्यानंतर आता काय थोडा वेळ असं रथाच्या टाकण्या वगैरेसाठी वापरल्यानंतर, नाहीतर मग सर्व शेतातच टाकून देणार आहात. नंतर या साईडला आपली इथं खाली शेणकी आहे, म्हणजे पावसाची शेणकी बोलतात. तर खड्डा आहे थोडासा असा बांधलेला, इथून जायला रस्ता आहे, तर त्या खड्ड्यात आपला शेण टाकतात पावसाचा, तर तो उन्हाळ्यात काढतात भाजण्याच्या वेळी. तर या साईडला बघा आपली गुरं आहेत, आपला राजा आणि बाबाने पेंडे घातला नाही त्यांना. संपलं मगाशी बाबा घालून गेले आणि आता संपलं खाऊन. तर या साईडला बघ आपला गबीर आहे, हे बघा या साईडला राजा आहे, गबीर आहे, आपला तांबाला आहे, डुरके आहे. बऱ्याच जणांचा नंतर कमेंट आला की डुरक्याच्या शिंगाला काय झाला, तर बघा काय झाला तो. बाबा बोलत की तसं शिंग वळणार आहे त्याचा, आता म्हात वय होईल तसा, पण तिकड तिकडच्या शिंगाला काय झाला नाही अजून, तो तिकडचा शिंगा तसाच आहे अजून, पण ह्या शिंगाला काय झाला माहीत नाही अजून. तर या साईडला आपला सर्जा आहे आणि या साईडला घुंगरू आहे, बघा आपला घुंगरू अशा प्रकारे. आणि या साईडला बघा पावसासाठी पेंड भरलेले आहेत अशा प्रकारे. ही अशी गुरु आहेत मित्रांनो आपली. आणि असा बाहेरचा वातावरण, तांबाल. आणि या साईडला पाणी पि पिण्याचा भांडी आहे सर्व, हे बघा तांबाल, डुरक्या, अशा प्रकारे सर्व गुरु आहेत.
मित्रांनो, ह्या ह्या वर्षी थोडे पेंड कमीच आहेत. आपल्या शेताचे जे होते आणि अजून बाहेरून सुद्धा मागवलेले, आपल्या गावातून विकत घेतलेले, ते मग कमी पडणार बहुतेक. तर बघूया. नाही तर मित्रांनो गवात पण काढू नाही शकत, कारण की गवात वन मॅन पूर्ण वाट लावला तर आहेच आणि पूर्ण गवात आता गुरांनी खाऊन खाऊन पूर्ण भुसा झाला आहे, त्यामुळे गवात पण काढू नाही शकत. या साईडला आहेत थोडंसं पेंडा. हे बघा आपला राजा. त्या पे पुढ्यातले पेंडे संपले तर त्यांना एक परत सोडूया पेंडा. या साईडला आहेत थोडं पेंडा ते, आणि पावसाळ्यात तरी पण पुरायचे आहेत, त्यामुळे थोडे कमी कमी घालतात बाबा. ते पण संपलं तर सोडूया आपण. ते बघा जशी आपली गुरं आहे सर्व. या साईडला बघा पण एकदा मित्रांनो पेंड घातलेले आहेत आणि एक एकच घातलेला आहे. काय मित्रांनो, जेव्हा बैल नांगरायला जातात तेव्हा त्यांना रात्री येऊन पेंड सोडायला लागतात, त्यामुळे ते कमी कमी घातलेले आहेत पेंडे. कारण नांगरापासून दमून नंतर भूक लागली असते तेव्हा सात आठ पेंडे घालावे लागतात, त्यामुळे ते कमी घातलेले आहेत पेंडे. आणि बाबा सोडतात सुद्धा यांना रात्री, सॉरी तर मित्रांनो बाबा सोडतात सुद्धा यांना दुपारी, त्यामुळे पेंडे कमी घातले आहेत. ते बघा अशी आपली गुरं आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर कोणी आपल्या चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.